नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आत्ता निघालो आहे हॉटेल अतिथीमध्ये. आपल्या एका मित्राचा वाढदिवस आहे. चला त्याला देऊया शुभेच्छा. आणि उद्या जायचं आहे आपल्याला देवीला, त्याच्या संदर्भात देवीसाठी मस्त साडी खरेदी करूया. सो चला, प्रिया तयार होतेच आहे इकडे, आपण तयार आहोत, चहा झालेला आहे, निघूया हॉटेल अतिथी. सो मी तयार आहे, खाली येऊन थांबलेलो आहे, वाट बघतोय प्रिया आवरून येते खाली. सो ते आली की निघूया. आपला मित्र येऊन वाट बघतोय, विजय कुलकर्णी यांचा वाढदिवस आहे आज. सो जाऊया, त्यांना देऊया शुभेच्छा. सो हॉटेल अतिथीमध्ये पोचलेलो आहे. चला तर जाऊया आतमध्ये आणि देऊया वाढदिवसाच्या शुभेच्छा. सो ब्रेकफास्टला प्रियाने घेतली इडली, सांबार आणि चटणी, आणि मी नेहमीप्रमाणे आपला ठरलेला असतो ओनियन उत्तप्पा. सो मारूया ताव. सो विजय कुलकर्णी आमचे परममित्र यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. सकाळ सकाळी त्यांना पकडलेला आहे. सो बाकी बिझी होण्याच्या अगोदर पकडलेला आहे. सो विजय कुलकर्णी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. सो उद्या दसरा आहे, विजयादशमी. घेऊया झेंडूची फुलं आणि आपट्याची पानं, म्हणजे उद्याचं सोनं. चला घेऊया, निघूया घरी. सो प्रिया आता झेंडूची फुलं आणि आपट्याची पानं घेते. आपल्याला करायचं आहे उद्या गाड्यांना हार, त्यामुळं सगळं फुलं आलेली आहे. सकाळ सकाळपासून सगळं झेंडूमय होऊन गेलेलं आहे. सो चला झेंडूची फुलं घेऊया आणि जाऊया पुढे. देवीला नेसवायची आहे साडी, सो त्यासाठी आम्ही आलो आहोत दुकानामध्ये. तर राधिका नावाचं दुकान आहे. चला घेऊया देवीसाठी साडी उद्यासाठी.
साड्या आपण घेतलेल्या आहेत देवीला, चार पाच साड्या घेतलेल्या आहेत. चला आता जाऊया घरी आणि आज जरा विश्रांती घ्यायची आहे, जास्त काही जायचं नाही आहे. तर चला जाऊया घरी. देवीचं साहित्य आणलं आणि मस्तपैकी झोप घेतली, नंतर व्हिडिओ एडिट केला. आता करतोय वॉकिंग. आज आहे रुचिरचा तिथीनुसार वाढदिवस, सो तो आपण सेलिब्रेट करणार आहोत संध्याकाळी. सो चला वॉक करूया, खाली जाऊया. रुचिर आला की करूया birthday सेलिब्रेशन. सो आज आहे खंडेनवमी आणि हा आमचा खंड्या.
खंड्या वाटलं.
सो खंड्या किती वर्षाचा झाला? चौदा वर्ष पूर्ण झालेला आहे खंड्या आणि पंधरावा लागलेला आहे त्याला.
पंधरा पंधरावं.
सो खंडू कसं वाटतंय?
बरं वाटतंय, गार बरं वाटतंय.
एवढासा खंड्या मला आठवतोय की माझ्या हातावर होता आणि असा करत होता मला एक दिवसाचा असताना.
कधी काय हा लहानपणी
सो तेव्हापासून हा खंड्या खट्याळा आहे. आणि चला सेलिब्रेट करूया याचा तिथीने वाढदिवस, खंडेनवमीचा खंड्या.
तिथीने वाढदिवस. चला.
इकडे ही नटलेली आहे रुचिरच्या, <laughs> म्हणजे नटलेली म्हणजे तयार झालेली आहे.
काय नटली आहे? काय साधं?
रुचिरच्या birthday सेलिब्रेशनसाठी आम्ही निघालो आहे जेवायला हॉटेल अतिथीमध्ये. आज सकाळसुद्धा अतिथीमध्ये, ब्रेकफास्टसुद्धा आणि डिनरसुद्धा अतिथीमध्ये.
हो.
सो चला चांगली तिथी आहे, जाऊया अतिथीमध्ये. <laughs> रुचिरचा वाढदिवस आहे, खंडेनवमी आहे. सो चला let's move to अतिथी. लवकर तू माता म्हातारी कधी यायची आहे?
महा.
माता म्हातारी मला सगळं ते रेकॉर्ड नाही करायचं. लिमिट.
आहे. बाकी सगळे लोक येत आहेत पाठीमागून. मागं अतिथी रेस्टॉरंट आहे. सो चला तर बाकीचे लोक आले की सेलिब्रेट करूया birthday आणि करूया मस्त जेवण. सो सगळे आलेले आहेत. चला आतमध्ये जाऊया हॉटेल अतिथीमध्ये आणि करूया मस्त मस्त जेवण आणि रुचीचा birthday सेलिब्रेशन. सो चला.
काय करायचं? अरे कडकण्या दोनच पाचच केल्या, त्यातल्या दोन शिल्लक आहेत, त्या दोघांना दोन आणल्या. अगं ते नाही भाजलं मी प- पडले. नवसाच्या दोन आहेत, त्या दोघांना दोन आणल्या.
नाही नाही, अरे ते अंगातले किडे आहेत, अंगातले किडे आहेत ते, बाहेरचे नाही आहेत.
उजव्या हाताने काय झालं त्याला? धुतलं नाही त्या माणसाने.
तुम्ही तुम्ही हे केलं ना त्याला, मी कसं केलं?
धर हे.
मला करता आलं नाही.
वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. घाल बघ.
आजीचा ड्रेस आणि मॅचिंग. त्याचं काय करायचं आहे? तुझ्या आवडीचं घड्याळ घ्यायचं. आम्ही बघितलं आपण ते
Apple watch.
यांच्या उड्या नाही. डिजिटल.
अरे वा, फाउंटन पेन का?
मग या साड्या नाही परत आई, साड्या नाही तर परत.
हा.
चला उठा आता, झालं आता, काय नाही मिळणार.
त्यांना ते कडक खायचं. हा, अरे कशी रावण गेली त्या डोसा तोंड फिरलं त्या तुपाने.
तू हे तूप नाही आणि लोणी.
लोणी म्हणजे अरे देताय.
वाढदिवस झालेला आहे आणि खंड्याला मिळालेला आहे प्रेझेंट आणि खंडी खंडीमधनं आलेली आहे.
मड मड मडबग्गी
काय रुचीनं ओढून घेतलं.
मडबग्गी मडबग्गी
सर चला,
अरे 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 अरे.
मडबग्गी
मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता रुचीरला खायचं आहे आईस्क्रीम.
मस्तानी.
मस्तानी, कुणी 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 नसतानी खायचे आहे मस्तानी.
आणि ही आहे मडबग्गी.
नखरे करतात, खातात. हे असे तुमच्यासारखे लोक असतात ना, ते स्वतः चहा मागवत नाहीत. सो रुचीचा birthday सेलिब्रेशन करून आपण घरी पोहोचलेलो आहोत. छान तिथीनुसार त्याचा birthday झालेला आहे. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच आपण थांबूया. छोटासा व्हिडिओ झालेला आहे. सो उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे देवदर्शनाला. सो आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.